नमस्कार, तुमचे सर्वांचे स्वागत आहे माझ्या धनश्री होम अँड लाईफस्टाईल या चॅनलमध्ये. तर आज मी तुम्हाला खराब लिंबापासून एक छान अशी गोष्ट करून दाखवणार आहे. तर याचा उपयोग करून तुम्ही अगदी चिकट तेलकट झालेले डागही काढू शकता व चिलटे जे आपल्या किचनमध्ये होतात तर ते होणार नाही. किचन ओटा अगदी आपला चकाचक असा राहील. तर आपण किचन ओट्यासाठी लिक्विड बनवणार आहे. तर त्यापासून मी ते गॅस स्वच्छ करून दाखवलेला आहे. तर अगदी चकाचक असा होतो, अजिबात चिलटेही होत नाही. तर चला तर मग कसं बनवायचं ते सांगते. तर इथे घरामध्ये आपल्या जे खराब लिंब झालेले असतात किंवा वापरून अर्धी राहिलेली लिंब आहे तर ते अशा प्रकारे ठेचून मोकळी करून घ्यायची, म्हणजे त्यातील जो काही रस आहे तर तो आपल्याला घ्यायचा आहे. त्यामुळे अशा प्रकारे कडेमध्येच मी आता याला ठेचून मोकळी करून घेत आहे. अर्धी असतील तर आपल्याला ठेचायची काहीच गरज नाही. त्यामध्ये पाणी एक अर्धी कढई भरेल एवढं पाणी ओतून 2 चमचे मीठ टाकून हे चांगलं उकळून आणि आणून घ्यायचे, म्हणजे पूर्ण त्यातील रस आपल्याला काढता येईल. अशा प्रकारे थंड झाल्यानंतर हाताच्या साहाय्याने स्मॅश करून घ्यायचं, म्हणजे लिंबातील पूर्ण रस आहे तर तो या पाण्यामध्ये उतरला जातो. तर लिंबामुळे आपले जे तेलकट चिकट डाग असतात तर ते निघतात व जे चिलटं व मासे होतात तर ते लिंबाच्या वासामुळे अजिबात होत नाही. तर आपण हे लिंब फेकून देणार होतो तर त्यापासून हे छान असं लिक्विड तयार होतं. तर नक्कीही करून पाहा, वापरून पहा, अगदी छान असं आपल्या स्वच्छतेसाठी उपयोगाचं आहे. तर त्यामध्ये मी अगदी थोडंसं थंड झाल्यानंतर सोडा टाकलेला आहे. आता हे सर्व मिश्रण गाळून घ्यायचं व गाळून झाल्यानंतर एका स्प्रेच्या बॉटलमध्ये भरून घ्यायचं, म्हणजे आपल्याला वापरायला अगदी सोपं पडतं. तर पहा अशा प्रकारे मी गाळून घेतलेलं आहे. तुम्हाला जर यामध्ये थोडंसं पाणी ओतायचं तर असेल तर ओता, नाहीतर असंच वापरलं तरी चालेल. तर मी ते स्प्रे बॉटलमध्ये भरून घेतलेलं आहे. तर पहा आता मी व उपयोग कसा करायचा तर ते सांगते. तर संध्याकाळी किचन ओटा क्लीन करताना वापरा किंवा मग दिवसाही वापरू शकता. अजिबात यामुळे चिलटे, माशा व कीटकही होणार नाही. तर खूप छान असं काम हे करतं. तर आपण जे लिंब फेकून देणार आहे त्याचा उपयोग केला. त्यानंतर किचन ओटाही अशा प्रकारे स्प्रे करून छान असं पुसून घ्यायचं. अगदी चकाचक असा होतो व सततच्या वापरामुळे अजिबात तेलकट होत नाही. तर नक्की ही ट्रिक वापरून पहा. व्हिडिओ कसा वाटला तेही मला कमेंट करून सांगा. तर पहा कशा प्रकारे माझा गॅस चकाकत आहे. आवडल्यास सबस्क्राईब करा.